சாந்ததா சடலி ஹலோ पट काढण्याचा प्रयत्न होता तो था था, तो तोरीत धुडकावला शिकंदर आतिश आतिश खाली बसा तुम्ही खाली बसा दिसत नाही आतिश खाली बसा पटकन पटकन रेफरी नॅशनल उत्कृष्ट पंच पप्पू कालिकर सर आखाडा प्रमुख नॅशनल आणि चॅम्पियन आणि उत्कृष्ट पंच संजय धावाडे कंट्रोलर आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास म्हणून असा ऑफिशियल आहे हा आणि रेफरी ॲडव्होकेट आहे आज जे पंचगिरी करतात तडीगाव दापडे या ठिकाणी वॉर्निंग दिले पहा पहिले वॉर्निंग देतात कुस्ती करा म्हणून <स्याग> पेशिविटीज दिल्या तीस सेकंदाच्या आत गुण घ्या अर्थ नाही तर प्रतिस्पर्धेच्या खात्यात तो गुण जमा होईल सिकंदरच्या खात्यामध्ये गुंजमा पेशोविटीचा दोघही ताकदीचा अंदाज अजून घेत आहेत कुस्ती वेळेनं आणि नियमानं बांधली गेली आणि कुस्तीला गती निर्माण झाली पटास मारण्याचा प्रयत्न सिकंदरचा मध्यांतर लाल एक निळा शून्य निर्णायक फेरी तीस भाऊ मला वगैरे करायचं असलं तर तेवढ्या वेळात स्वागत करा सूचना द्या हॅलो बाबा हा नजर रोखून ठेवणारी कुस्ती आहे सर्वांना कुस्तीचा आनंद घ्यायचा पुढच्या फेरीला आपण सगळ्यांची नावं घेऊ येस शिवछत्रपती पुरस्कार नितीनजी पवळे डॉक्टर पल्लवी गवाणे इंटरनॅशनल चॅम्पियन महाराष्ट्र मंडळ योगा स्कूलच्या आपलं मनपूर्वक स्वागत आहे निर्णायक फेरीला प्रारंभ होतोय शिकंदर शेख विरुद्ध शुभम शिदनाळे गुणफलक लाल एक निळा कंदरचे एक गुण शुभम शिदनाळे शून्य गुण पाहूया मुकाबला पटकाडण्याचा प्रयत्न सहजपणे हल्ला चिकंदराने परतवलाय काकेत हात घातलाय शुभम शिंदाळे पेलवानानी वालो जी साने आपलं मनपूर्वक स्वागत व्यासपीठावरती बसून घ्या रेड ला सिकंदरला पेशवटी दिली ती सेकंदर गुण घ्यायचा से अन्नता शुभम शिंदा पैलवानाच्या खात्यात तो गुण जमा होईल पहा इतकं उत्कृष्ट काम वा, दोन गुणाची कमाई केली हे नियमाच जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा फक्त मन जिंकली या पैलवानांना म्हणून लाडके पैलवान अखंड महाराष्ट्राचे सर्व लोक भरभरून पैलवानांच्या वरती प्रेम करू लागली आणि परत एकेरी पाठ सिकंदरचा जबारद्याची टक्कर तुफा कुस्ती वा आणि पळाचा आणि बुद्धीच्या चातुर्याचा हा थरार हिंदू गर्जना धीराची गाठ आणि दादा पालन कुश्ती कैचली लाल एक निरा तीन टाड़ा वजवा के राव टाड़ा हो शांतदा हेलो ओके हेलो खाली बसा खाली स, खाली बसा

गडबड करू नका आत कोणी यायचं नाही खुर्ची संपल्यावरती लाल एक निळा पाच शांतता शांतता ऐका ऐका दोन्ही पैलवान अतिशय चांगले आहेत लढलेत हा खेळ आहे दोन्ही पैलवानांचा टाळ्या वाजून कौतुक करा धोनी दोन्ही पैलवान आपले आणि अटीतटीच्या लढते शुभम शिंदाळे कोल्हापूर फायनलला प्रवेश